महाराष्ट्रात सर्वात श्रीमंत नेता कोण असेल तर आपल्यासमोर त्वरित लक्षात येतं की आपण कोणाचा व्यवसाय, मालमत्ता आणि त्याचबरोबर पैसे याकडे आपलं लक्ष जातं. पण माझ्या दृष्टिकोनातून सर्वात श्रीमंत व्यक्ती कोणी असेल तर ते म्हणजे प्रकाश साहेब आंबेडकर. त्यांच्यापाशी डोक्याची श्रीमंती आहे, त्याचबरोबर त्यांच्यापाशी जी श्रीमंती आहे ती कोणाही समोर झुकत नाही. त्यांच्यापाशी ही श्रीमंती आहे की त्यांना कोणीही त्यांच्यावर बोट ठेवू शकत नाही. त्याचबरोबर त्यांच्यापाशी जी श्रीमंती आहे ती श्रीमंती म्हणजे अशी की ते निर्भीडपणे आपलं वक्तव्य न मांडतात आणि त्यांच्यापाशी श्रीमंती ही अशी आहे की वंचितांना न्याय देऊ शकेल. त्यांच्यापाशी श्रीमंती अशी आहे की त्यांच्या एका शब्दावर वंचित बहुजन पूर्ण त्यांच्या मा- पाठीमागे उभा राहतो. तर ही श्रीमंती महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत नेता जर कोणी असेल तर ते श्रीमंत नेता म्हणजे प्रकाश साहेब आंबेडकर. त्यांच्या सिद्धांताशी कोणीही स्पर्धा करू शकत नाही. आहे ना सर्वात श्रीमंत? बुद्धीने, डोक्याने आणि त्याचबरोबर आपल्या वक्तव्याने समोरच्याला स्तब्ध करणारा नेता म्हणजे एकमेव नेते म्हणजे प्रकाश साहेब आंबेडकर, आपले बाळासाहेब आंबेडकर.